सुनामी या मॉड्यूलवर आपले स्वागत आहे. सुनामी या मॉड्यूलच्या शेवटी तुम्ही सुनामीचे वर्णन करू शकाल, सुनामीच्या प्रभावावर प्रकाश टाकू शकाल, सुनामीची कारणे समजू शकाल, सुनामी जमिनीवर येते तेव्हा काय होते ते सुद्धा समजू शकाल, सुनामी चेतावणी प्रणाली आप समजू शकाल, सुनामीपूर्वी, सुनामी दरम्यान आणि सुनामीनंतर काय करायचे हे समजेल आणि स्वयंसेवकांची भूमिका समजू शकाल. सुनामी किंवा बंदर लहरी ह्या समुद्रातील विशालकाय लाटांची मालिका आहे, ज्याचे कारण पाण्याच्या मोठ्या प्रमाणात विस्थापन असते. सामान्यतः महासागर किंवा मोठे जलाशय यामध्ये भूकंप किंवा ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे आणि पाण्याखालील इतर स्फोटांमुळे डोंगरकड्यांचे ढासळणे, बर्फाचे वितळणे, उल्का पडणे आणि पाण्याच्या वर किंवा खाली बसलेल्या धक्क्यांमुळे निर्माण होऊ शकते. सामान्य समुद्री लाटा वाऱ्यामुळे निर्माण होतात, तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या ओढीमुळे येणाऱ्या धक्क्यांमुळे सुनामी निर्माण होते. सुनामी लाटा सामान्य समुद्राच्या लहरीप्रमाणे नसतात, कारण त्यांची तरंगलांबी खूप मोठी असते. लाटांचा मोठा आघात दिसण्याऐवजी सुनामीची सुरुवात एक जलद वाढणाऱ्या प्रमाणे दिसू शकते. सुनामी सामान्यतः काही मिनिटांपासून तासापर्यंत लहरीच्या मालिकेतून येतात, ज्याला वेव्ह ट्रेन म्हणतात. मोठ्या घटना घडल्यावर लहरींची उंची 10 मीटर किंवा त्याहूनही अधिक होऊ शकते. सुनामींचा परिणाम मुख्यतः किनारी भागावर असतो, पण त्याची विनाशक शक्ती खूप प्रचंड असते आणि ते संपूर्ण महासागर क्षेत्रावर परिणाम करू शकते. 2004 साली झालेली भारतीय महासागरातील सुनामी मानव इतिहासातील सर्वात प्राणघातक नैसर्गिक आपत्तीमध्ये गणली जाते, ज्यामध्ये 14 देशांमधील किमान 2,30,000 लोक मृत किंवा बेपत्ता झाले होते. भारतीय महासागराच्या किनारी भागावर याचा प्रभाव पडला होता. सुनामीमुळे किनारी भागात मोठ्या प्रमाणात पूर आणि प्राणहानी होऊ शकते. चला, सुनामीची कारणे समजून घेऊया आणि सुनामी जमिनीवर येते तेव्हा काय होते ते शिकूया. सुनामीच्या भयानक लहरी सहसा समुद्राखालील भूकंपामुळे निर्माण होतात, जेव्हा टेक्टॉनिक प्लेटच्या सीमारेषेवर समुद्रतळ अचानक वाढतो किंवा घटतो, तेव्हा त्यावरचे पाणी विस्थापित होते आणि सुनामी लहरी निर्माण होतात. सुमारे 80% सुनामी प्रशांत महासागराच्या रिंग ऑफ फायरमध्ये होतात. प्रशांत महासागराचा रिंग ऑफ फायर हा एक भूगर्भीय सक्रिय प्रदेश आहे, जिथे टेक्टॉनिक शिफ्ट्समुळे ज्वालामुखीचा उद्रेक होतो आणि भूकंप वारंवार होतात. सुनामी पाण्याखालील भूस्तरीय हालचाल किंवा ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे निर्माण होऊ शकते.
सुनामी लाटा समुद्राच्या पृष्ठभागावर ताशी 500 ते 850 किलोमीटर वेगाने प्रवास करतात, ज्याचा वेग जेट विमानासारखाच असतो. इतक्या वेगाने त्या संपूर्ण प्रशांत महासागराचा विस्तार एकाच दिवसात पार करू शकतात आणि त्यांच्या लांबलचक तरंगलांबीमुळे प्रवासात त्यांची ऊर्जा फारशी कमी होत नाही. आता पाहूया की सुनामी जमिनीवर आल्यावर काय होते. कधीकधी सुनामीचा सर्वात कमी भाग, लहरींच्या शिखरांखालील भाग, किनाऱ्याजवळ सर्वप्रथम पोहोचतो. यामुळे एक शून्य परिणाम निर्माण होतो, ज्यामुळे किनारपट्टीतील पाण्याला मागे खेचले जाते आणि बंदर आणि समुद्रतळ उघड पडतो. हे समुद्राचे पाणी मागे जाणे हा एक महत्त्वाचा इशारा असतो की एक मोठी सुनामी येऊ शकते, कारण लहरीचे शिखर आणि त्याखालील मोठ्या प्रमाणात पाणी सामान्यतः नंतर किनाऱ्यावर परत येते. हे लक्षात घेणे जीव वाचवू शकते. सुनामी सामान्यतः लहरींच्या मालिकेमधून बनलेली असते, ज्याला वेव्ह ट्रेन म्हणतात. त्यामुळे त्याची विनाशक शक्ती वाढू शकते, कारण एका पाठोपाठ एक लहर किनाऱ्यावर पोहोचते. सुनामी किनाऱ्यावर मोठ्या मोडणाऱ्या लहरींसारखी दिसत नाही, परंतु ती एक जलद भरतीसारखी दिसते, जी किनारपट्टीचा भाग जलमय करते. प्रशांत सुनामी चेतावणी प्रणाली म्हणजेच पॅसिफिक सुनामी वॉर्निंग सिस्टीम हा 26 राष्ट्रांचा एक समूह आहे, ज्याचे मुख्यालय हवाईमध्ये आहे, जे समुद्रात सुनामी ओळखण्यासाठी सिस्मिक उपकरणे आणि जलस्तर गेजेसचे जाळे तयार ठेवतात. पाण्याखालील सेन्सर्स भूकंप आणि इतर कारणे ओळखतात आणि त्याची माहिती प्रक्रिया केंद्राला पाठवतात, जे या माहितीचे विश्लेषण करते आणि नंतर सॅटेलाइट कम्युनिकेशनद्वारे प्रशासन आणि माध्यमांना सुनामीच्या इशाऱ्याबद्दल कळवते. ते मग धोक्याच्या भागातील लोकांना सतर्क करतात. आपत्ती चेतावणी हा एक मोफत मोबाईल ॲप आहे, जो जगभरातील महत्त्वाच्या धोक्यांच्या इशाऱ्याबद्दल तत्काळ माहिती देतो. आपत्ती चेतावणी ॲप जागतिक समुदायाला वेगवेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक आपत्त्यांबद्दल रिअल टाइम माहिती देतो, जशा त्या जगभरात घडत असतात. तसेच किंवा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्र INCOIS, महासागर निरीक्षण नेटवर्क किंवा OON प्रणालीचा वापर करून देशाच्या किनारपट्ट्या सुरक्षित ठेवण्यासाठी चेतावणी देते. वादळाच्या लाटा आणि मोठ्या लहरींबाबत मच्छीमार आणि किनारपट्टीवरील लोकसंख्येला इशारे दिले जातात. सुनामीचे अचूक भाकीत करता येत नाही. जरी भूकंपाची तीव्रता आणि स्थान माहीत असते, तरी भूविज्ञानी, महासागर शास्त्रज्ञ आणि भूकंपशास्त्रज्ञ प्रत्येक भूकंपाचे विश्लेषण करतात आणि अनेक घटकांवर आधारित सुनामीचा इशारा देतात किंवा देत नाहीत.
तंत्रज्ञानातील प्रगती आणि चेतावणी प्रणाली किनारपट्टीवरील लोकसंख्येला निकट स्रोत सुनामीपासून सुरक्षित करू शकत नाही, कारण पहिल्या लाटा घटना घडल्याच्या काही मिनिटातच किनाऱ्यावर पोहोचू शकतात. स्थानिक लोकसंख्येला संभाव्य सुनामीचे इशारे ओळखता आले पाहिजेत आणि अधिकृत इशाऱ्याची वाट न पाहता तत्काळ योग्य कारवाई केली पाहिजे. यासाठी त्यांना नैसर्गिक संकेत ओळखायला शिकावे लागेल, जसे की प्रखर किंवा दीर्घकालीन भूकंप, महासागरातून ट्रेन किंवा विमानासारखा मोठा आवाज आणि महासागराचे असामान्य वर्तन. महासागर जलद वाढणाऱ्या पुरासारखा दिसू शकतो किंवा पाण्याची भिंत असू शकते किंवा पाणी अचानक कमी होऊन समुद्रतळ रिक्त आणि मासे उघडे पडू शकतात, जसे खूप कमी भरतीप्रमाणे दिसते. जर तुम्ही यापैकी कोणताही इशारा अनुभवला तर सुनामी येऊ शकते. आतापर्यंत तुम्ही सुनामी म्हणजे काय, त्याची कारणे आणि भविष्यातील सुनामीचे भाकीत करण्यासाठी असलेल्या चेतावणी प्रणालीविषयी शिकलात. आता तुमच्या समजून घेण्याची तपासणी करण्याची एक कृती घेऊया. वाक्य किंवा शब्दप्रयोग त्याच्या वर्णनाशी जुळवा. वाक्य किंवा शब्दप्रयोग ओढा आणि योग्य वर्तनाशी जुळवा आणि नंतर सबमिट करा. सुनामीपूर्वी, सुनामी दरम्यान आणि सुनामीनंतर जीवांचे रक्षण करण्यासाठी आणि आपत्तीचा परिणाम कमी करण्यासाठी सतर्क राहणे, तयार राहणे आणि अधिकृत इशारे आणि मार्गदर्शक तत्वांना प्रत्युत्तर देणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक प्रतिमेवर क्लिक करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीशी सुनामी आल्यास काय करायचे याबद्दल चर्चा करा आणि सराव करा. तुमच्या कुटुंबासाठी एक स्थलांतरण योजना तयार करा. तुम्हाला सराव असलेली योजना तुमचे जीवन वाचवू शकते. करा. तुम्ही रात्री आणि वाईट हवामानात तुमची बचाव योजना पाळून स्वतःचा बचाव करू शकता. वाईट हवामान असल्यास तुम्ही 15 मिनिटाच्या आत पायी सुरक्षित स्थळी पोहोचू शकता. तुमच्या योजनेचा सराव केल्यास योग्य प्रतिसाद जलद आणि चांगला मिळतो, ज्यामुळे प्रत्यक्ष आणीबाणीच्या वेळी विचार करण्याची गरज कमी पडते. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या मालमत्तेला सुनामीच्या परिणामांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही खालील गोष्टी करू शकता. तयारी सुरू करण्यासाठी तुम्ही आपत्कालीन किट तयार करावे आणि कौटुंबिक संचार योजना बनवावी.
आपत्कालीन प्रतिसाद किटमध्ये बॅटरीवर चालणारी टॉर्च, अतिरिक्त बॅटरी, बॅटरीवर चालणारे रेडिओ, प्राथमिक उपचार किट व मॅन्युअल, कोरडी खाद्यपदार्थ किंवा स्नॅक्स, पाणी, पाण्याने सुरक्षित ठेवलेल्या डब्यामध्ये मेणबत्त्या व माचीस, चाकू, क्लोरीन गोळ्या किंवा पाण्याचे शुद्ध करणारे पावडर, आवश्यक औषधे, रोख रक्कम, महत्त्वाची कागदपत्रे, जाड दोरखंड आणि मजबूत बूट असावेत. तुमच्या घराच्या रस्त्याची समुद्रसपाटीपेक्षा किती उंची आहे आणि किनारपट्टीपासून किती अंतरावर आहे हे माहीत ठेवा, कारण आपत्कालीन परिस्थितीत या आकडेवारीच्या आधारे आदेश दिले जाऊ शकतात. जर तुम्ही पर्यटक असाल तर स्थानिक सुनामी प्रतिबंधात्मक प्रोटोकॉलशी परिचित व्हा. तुम्ही तिसऱ्या मजल्यावर किंवा त्यापेक्षा जास्त उंचीच्या मजबूत कॉन्क्रीटच्या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे स्थलांतर करू शकता. जर भूकंप झाला आणि तुम्ही किनारी भागात असाल तर तुमचा रेडिओ किंवा टीव्ही चालू करा किंवा तुमचा मोबाईल वापरून सुनामीचा इशारा आहे का ते जाणून घ्या. तुमच्या समुदायातील इशारा प्रणाली आणि आपत्ती योजना, ज्यात स्थलांतर मार्गाचा समावेश आहे, याची माहिती ठेवा. शाळेच्या स्थलांतर योजनेनुसार तुम्हाला तुमच्या मुलांना शाळेतून किंवा इतर ठिकाणाहून सोबत कसे घ्यायचे ते आधीच ठरवा. सुनामीची सूचना किंवा इशारा असताना फोन लाईन व्यस्त होऊ शकतात आणि शाळेत जाण्याचे आणि येण्याचे मार्ग जाम होऊ शकतात. तुमच्या पाळीव प्राण्यांसह स्थलांतरणाच्या सूचना तत्काळ पाळा. उच्चस्थळी तत्काळ हलवा. उच्चस्थळी तत्काळ पोहोचा. समुद्रसपाटीपासून 30 मीटर म्हणजे 100 फूट उंचीवर किंवा किनारपट्टीपासून 2 मैल किंवा 3 किलोमीटर दूर जा. जर तुम्हाला इतके दूर जाता आले नाही तर जितके शक्य होईल तितके उंचीवर किंवा दूर जा. प्रत्येक पाऊल समुद्रसपाटीपासून दूर किंवा उंचीवर जाऊन तुम्हाला फरक पडू शकतो. किनाऱ्याजवळ जाऊ नका. सुनामी येत असताना जर तुम्हाला लाटा दिसत असतील तर तुम्ही तिथे पळून जाण्यासाठी खूप जवळ आहात. सावध रहा. जर किनारपट्टीपासून पाण्यात स्पष्ट घट कमी होत असेल तर हे निसर्गाचे सुनामीचा इशारा आहे आणि याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तुम्ही ताबडतोब किनाऱ्यापासून दूर जा. स्वतःला वाचवा, तुमच्या मालमत्तेला नाही. तुमच्या शेजाऱ्यांना मदत करायला विसरू नका, ज्यांना विशेष मदतीची आवश्यकता असू शकते, जसे की लहान मुले, वयोवृद्ध आणि विशेष गरजा असलेले व्यक्ती.
स्थानिक अधिकाऱ्यांनी तुम्हाला सुरक्षित आहे असे सांगितल्यावरच तुम्ही घरी परत या. सुनामी म्हणजे लाटांची एक मालिका, जी काही तासापर्यंत चालू राहू शकते. एक लाट गेल्यावर धोका संपला असे गृहीत ठेवू नका. पुढची लाट पहिल्या लाटेपेक्षा मोठी असू शकते. आपत्ती क्षेत्रापासून दूर राहा. तुमची उपस्थिती आपत्कालीन प्रतिसाद कार्यात अडथळा आणू शकते आणि तुम्हाला पुराच्या उर्वरित परिणामांमुळे आणखी धोका वाढवू शकतो. पाण्यातील तुकड्यांपासून दूर राहा, कारण हे लोकांना किंवा पाळीव प्राण्यांना धोकादायक ठरू शकतात. तुमच्या जखमा तपासा आणि जखमी किंवा अडकलेल्या व्यक्तींना मदत करण्यापूर्वी आवश्यक असल्यास प्राथमिक उपचार मिळवा. जर कोणाला वाचवण्याची आवश्यकता असेल तर योग्य उपकरणे असलेल्या रेस्क्यू टीमला कॉल करा. काही लोक इतरांना वाचवण्याचा प्रयत्न करताना मृत्यू किंवा जखमी झालेले आहेत. विशेष मदतीची आवश्यकता असलेल्या लोकांना मदत करा, जसे की लहान मुले, वयोवृद्ध, परिवहन नसलेले लोक, विशेष गरजा असलेल्या व्यक्ती आणि मोठ्या कुटुंबांना, ज्यांना आपत्कालीन परिस्थितीत अतिरिक्त मदतीची आवश्यकता असू शकते. नवीनतम माहिती मिळवण्यासाठी रेडिओ वापरणे सुरू ठेवा. ज्याच्या आजूबाजूला पाणी असेल अशा सर्व इमारतीपासून दूर राहा. सुनामीच्या पाण्यामुळे जमिनीला तडे जाऊ शकतात किंवा भिंती कोसळू शकतात. भिंती, मजले, दरवाजे, जिने आणि खिडक्या तपासा, जेणेकरून इमारतीला कोसळण्याचा धोका नसेल याची खात्री करून घ्या. फाउंडेशनचे क्रॅक तपासा आणि इतर धोकेही तपासा. जखमी होण्याचे टाळण्यासाठी संरक्षक कपडे घाला आणि स्वच्छता करताना काळजी घ्या. लांब पॅन्ट, पूर्ण बाही असलेला शर्ट आणि मजबूत बूट वापरा. सुनामीनंतर पायांना लागणाऱ्या जखमा सर्वात सामान्य असतात. सुनामीने रस्ते, पूल किंवा इतर ठिकाणे खराब झाल्यामुळे असुरक्षित असू शकतात. टेलिफोन फक्त आपत्कालीन कॉलसाठी वापरा. आपत्ती परिस्थितीत टेलिफोन लाईन्स बऱ्याचदा व्यस्त असतात. त्या आपत्कालीन कॉलसाठी मोकळ्या ठेवाव्या. आगीचा धोका असू शकतो, त्याचे निरीक्षण करा, त्यामुळे हानी होऊ शकते. तुटलेल्या किंवा गळती होणाऱ्या गॅस लाईन असू शकतात आणि सुनामीमुळे बुडलेल्या भागात विद्युत सर्किट्स किंवा बुडलेली भट्टी किंवा विद्युत उपकरणे असू शकतात. पुरानंतर आग ही सर्वात सामान्य धोकादायक असते. गॅस गळतीची तपासणी करा. जर तुम्हाला गॅसचा वास आला किंवा फुंकर किंवा शिट्टीचा आवाज ऐकला तर लगेचच खिडकी उघडा आणि सर्वांना बाहेर पाठवा. गॅसचा बाहेरील मुख्य वॉल्व बंद करा. शक्य असेल तर शेजाराच्या घरातून गॅस कंपनीला कॉल करा. जर तुम्ही कोणत्याही कारणास्तव गॅस बंद केला तर प्रोफेशनलकडून त्याची तपासणी करून घ्यावी.
इमारतींची तपासणी करताना बॅटरीवर चालणाऱ्या लालटेन किंवा टॉर्च वापरा. बॅटरीवर चालणारे दिवे हे सुरक्षित आणि वापरण्यास सोपे आहेत आणि यामुळे आग लागण्याचा धोका टळतो. मेणबत्त्या वापरू नका. विद्युत प्रणालीच्या नुकसानीच्या तपासणी करा. जर तुम्हाला स्पार्क्स, तुटलेले किंवा खराब झालेले वायर दिसले किंवा जळणाऱ्या इन्सुलेशनचा वास आला तर मुख्य फ्यूज बॉक्स किंवा सर्किट ब्रेकर बंद करा. जर तुम्हाला फ्यूज बॉक्स किंवा सर्किट ब्रेकरपर्यंत पोहोचण्यासाठी पाण्यात पाऊल ठेवावे लागले तर प्रथम इलेक्ट्रिशियनचा सल्ला घ्या. विद्युत उपकरणांची तपासणी करून त्यांना वाळवून घेतल्याशिवाय पुन्हा वापरू नका. सांडपाणी आणि पाणी पुरवठा लाईनच्या नुकसानीची तपासणी करा. जर तुम्हाला शंका असेल की सांडपाणी लाईन खराब झाली आहे तर टॉयलेट वापरणे टाळा आणि प्लंबरला कॉल करा. पाण्याच्या पाईपमध्ये हानी झाल्यास पाणी कंपनीला संपर्क करा आणि टाकीमधील पाणी वापरणे टाळा. सुरक्षित पाणी न वापरलेल्या वॉटर हीटरमधून किंवा सुनामी येण्यापूर्वी तयार केलेल्या बर्फाच्या क्यूब्स वितळून मिळवू शकता. ह्या स्रोतांमधून पाणी काढण्यापूर्वी मुख्य पाण्याचा वॉल्व बंद करा. स्थानिक आरोग्य अधिकारी पाण्याच्या सुरक्षिततेची माहिती देत नाहीत तोपर्यंत नळाचे पाणी वापरू नका. वन्य प्राण्यांपासून सावध राहा, विशेषतः विषारी साप जे पाण्यासह इमारतीत आले असतील. मलब्यामध्ये काठीने खुपसून बघा, कारण सुनामीचे पूर साप किंवा प्राण्यांना त्यांच्या घरातून बाहेर काढतात. नुकसान झालेल्या इमारती आणि त्यातील वस्तूंचे फोटो काढा जेणेकरून विमा दाव्यांसाठी वापरता येईल. इमारतीला वाळवण्यासाठी, सुकवण्यासाठी खिडक्या आणि दरवाजे उघडा. चिखल कडक होण्यापूर्वी तो साफ करा. अन्न पुरवठ्याची तपासणी करा. पूर पाण्याच्या संपर्कात आलेले कोणतेही अन्न दूषित असू शकते आणि ते टाकून द्यावे. आफ्टर शॉक्स येण्याची शक्यता लक्षात ठेवा. भूकंपाची तीव्रता मोठी असेल, उदाहरणार्थ 8 ते 9 तीव्रता रिक्टर स्केलवर आणि त्यांचे केंद्रबिंदू जवळ असेल तर काही आफ्टर शॉक्स 7 तीव्रतेचे असू शकतात आणि दुसरी सुनामी निर्माण करण्यास सक्षम असू शकतात. तुमच्या पाळीव प्राण्यांकडे बारकाईने लक्ष ठेवा. सर्व पाळीव प्राणी तुमच्या थेट नियंत्रणाखाली ठेवा. पुरामुळे प्रभावित भागांमध्ये धोकादायक सामग्री भरपूर असू शकते, ज्यामुळे तुमचे पाळीव प्राणी तुमच्या घरातून किंवा तुटलेल्या कुंपणातून पळून जाऊ शकतात. पाळीव प्राणी दिशाभूल होऊ शकतात, विशेषतः पुरामुळे त्यांच्या ओळखण्याच्या सुगंधाच्या खुणा नष्ट होतात, ज्यामुळे त्यांना आपले घर शोधणे कठीण होते. कोणत्याही संकटानंतर पाळीव प्राण्यांचे वर्तन नाट्यमय बदलू शकते. ते आक्रमक किंवा बचावात्मक होऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांना धोक्यांपासून, जसे की विस्थापित वन्य प्राण्यांपासून संरक्षण करा. इतर लोक आणि प्राण्यांच्या सुरक्षिततेचीही खात्री करा.
पुढे आपण सुनामी प्रभावित भागातील NDRF स्वयंसेवकांच्या भूमिकेबद्दल शिकूया. चला, रमेश आणि सुरेंद्र यांच्यातील संभाषण पाहूया. रमेश हा सुनामी प्रभावित क्षेत्रासाठी आपत्ती प्रतिसाद समन्वयक आहे आणि सुरेंद्र एक नवीन स्वयंसेवक आहे जो त्याच्या टीममध्ये सामील होतो. हाय सुरेंद्र, या गंभीर काळात मदतीसाठी स्वयंसेवक म्हणून तुझे इथे असणे खूप छान आहे. माझ्या टीमचा भाग होऊन मदत करण्याचा मला सन्मान वाटतो आणि मी कोणत्याही प्रकारे योगदान देण्यास तयार आहे. तुम्हाला कोणती कामे किंवा जबाबदाऱ्या माझ्यावर सोपवायच्या आहेत? मला त्याबद्दल समजावून सांगू द्या. स्वयंसेवक अनेक प्रकारे मदत करू शकतात. स्वयंसेवक कोणत्याही संस्थेसाठी समुदायाचे मुख्य केंद्र असू शकतात. स्वयंसेवक सरकारच्या सल्लागारांचे दूत म्हणून काम करू शकतात आणि सूचना पसरवू शकतात. स्वयंसेवक प्रभावित भागातून लोकांना बाहेर काढण्यासाठी मदत करू शकतात. स्वयंसेवक विविध सेवांसाठी मदत शिबिरात काम करू शकतात. स्वयंसेवक सरकारी यंत्रणांना सेवांच्या पुनर्स्थापनेत मदत करू शकतात. ते राज्याकडून समुदाय विकास कार्यासाठी सर्व प्रकारच्या सामान्य सेवांमध्ये कामासाठी वापरले जाऊ शकतात. तुमची नेमणूक पाणी शुद्धीकरण केंद्र उभारणे, सुनामी निवारा स्थळे तयार करणे, रस्ते स्वच्छ करणे किंवा सामाजिक कल्याणासाठी झाडे लावण्यासारख्या प्रकल्पामध्ये होऊ शकते. तुम्हाला स्त्रियांना समर्थन करणे, सहकारी संस्था चालवणे, अन्न आणि कपडे दान करणे, आवश्यक औषधे पुरवणे, प्राण्यांचे रक्षण करणे किंवा लोकांना निवारास्थळी किंवा सुरक्षित भागात नेण्यास मदत करणे आवश्यक असू शकते. यात वाहतूक व्यवस्थापन, सूचना पसरवणे, निवारा स्थळांमध्ये आवश्यक पुरवठा ठेवणे इत्यादी समाविष्ट आहे. मार्गदर्शनाबद्दल धन्यवाद. यामुळे मला माझी भूमिका समजून घेण्यास मदत झाली. मी प्रभावित समुदायांना मदत करण्यासाठी माझ्या परीने सर्वोत्तम प्रयत्न करणार आहे. स्वागत आहे. आम्ही सर्व इथे एकमेकांना आणि ज्या लोकांची सेवा करतो त्यांना मदत करण्यासाठी आलो आहोत. आता आपण या मॉड्यूलच्या शेवटी आलो आहोत. चला, या मॉड्यूलमध्ये चर्चिलेल्या सर्व मुख्य मुद्द्यांची आठवण करून घेऊया. सुनामी किंवा बंदराची लाट ही मोठ्या प्रमाणात पाण्याच्या विस्थापनामुळे पाण्यात निर्माण होणाऱ्या लाटांच्या मालिकेचा परिणाम असतो. सुनामी सामान्यतः काही मिनिटापासून तासापर्यंत लाटांच्या मालिकेने तयार होत असते. यालाच वेव्ह ट्रेन असे म्हणतात. ह्या लाटा मोठ्या प्रमाणात समुद्राखालील भूकंपामुळे निर्माण होतात, जे टेक्टोनिक प्लेटच्या सीमांवर होतात. सुनामी पाण्याखालील भूस्खलन, ज्वालामुखीचा उद्रेक किंवा समुद्रात मोठ्या उल्कापिंडाच्या पडण्याने देखील होऊ शकते.
जवळजवळ 80% सुनामी प्रशांत महासागराच्या रिंग ऑफ फायर क्षेत्रात होत असतात. कधी कधी सुनामींची या लाटांची खालची बाजू किनाऱ्याला आधी पोहोचते, ज्यामुळे किनारी पाण्याचा भाग ओस पडतो आणि बंदर आणि समुद्रतळ उघडे पडते. हे धोके जर आपल्याला ओळखता आले तर आपण जीवन बचाव करू शकतो. प्रशांत सुनामी चेतावणी प्रणाली ही 26 देशांची एक संघटना आहे, ज्याचे मुख्यालय हवाई येथे आहे, जे समुद्रातील सुनामी ओळखण्यासाठी भूकंपीय उपकरणे आणि पाण्याची पातळी मोजणारी यंत्रणांचे जाळे आपल्याजवळ ठेवते. किनाऱ्याजवळील लोकसंख्येने सुनामीच्या नैसर्गिक सूचक गोष्टी शिकणे गरजेचे आहे, जसे की सुनामीच्या नैसर्गिक सूचक गोष्टी म्हणजे शक्तिशाली किंवा दीर्घकाळ चालणारे भूकंप, समुद्राकडून ट्रेन किंवा विमानाच्या आवाजासारखा जोरात आवाज येणे आणि समुद्राचा वेगाने वाढणारा पूर किंवा पाण्याची भिंत दिसणे किंवा अचानक पाण्याचे ओसरणे, ज्यामुळे समुद्रतळ, प्रवाळ आणि मासे खूपच कमी भरतीसारखे उघड दिसू शकतात. सुनामीपासून बचावासाठी सर्वात उत्तम उपाय म्हणजे वेळेवर मिळालेली चेतावणी, ज्यामुळे लोकांना उंच ठिकाणी जाऊन आश्रय घेता येतो. आता तुमच्या या विषयावरील समजून घेण्याची चाचणी करण्याची वेळ आली आहे. हे एक मूल्यमापन सराव आहे. सर्व प्रश्न समान गुणांचे आहेत. तुम्हाला चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी किमान 60% गुण मिळवणे आवश्यक आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि योग्य पर्याय निवडा. आपण योग्य पर्याय निवडलेला आहे. अभिनंदन.